खोपोली पोलीस ॲक्शन मोडवर, विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस दल सक्षम, डीवायएसपी विक्रम कदम यांचे आश्वासन. बदलापूरमध्ये शाळेत चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार प्रकरणानंतर खोपोली पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी खोपोली शहर आणि ग्रामीण भागातील शाळांमधील मुख्याध्यापक आणि संचालकांची बैठक खोपोली पोलीस ठाण्यात आयोजित केली होती. विद्यार्थिनी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस दल सक्षम असल्याचे आश्वासन विक्रम कदम यांनी यावेळी बोलताना दिले. खोपोली शहर आणि ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या सदुसष्ट शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षकांची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. शाळेच्या मुख्य गेट समोरील गर्दी टाळण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी मुख्याध्यापकांना सूचना केल्या. शिक्षकांनीही पोलीस प्रशासनासमोर अडचणी सांगितल्या. सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालय येथे सीसीटीव्ही कॅमेरे तात्काळ लावण्यात यावेत आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची नियमित तपासणी करावी. मुलांचे आणि मुलींचे स्वच्छतागृह हे वेगवेगळ्या ठिकाणी असावेत. लहान मुलांना वॉशरूम करता ने आण करण्यासाठी महिला मदतनीसांची नेमणूक करावी. सर्व शाळांमध्ये असलेले शिक्षकेतर कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांची चारित्र्य पडताळणी करून घ्यावी. स्कूल बसमध्ये मदतनीसांची नेमणूक करावी. सर्व शाळेमध्ये तक्रार पेटी लावणे आवश्यक असून तक्रार पेटीची नियमित तपासणी करण्यात यावी. सखी सावित्री कमिटी आणि विशाखा कमिटी तयार करून त्यांच्या नियमित मीटिंग घेण्यात याव्यात. तसेच शासन परिपत्राचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी केले.
बदलापूरच्या घटनेनंतर शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत एकवीस तारखेला जे काही मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण खोपोली शहर व खोपोलीचा जो ग्रामीण भाग आहे त्या भागातील जवळपास सत्तर ते ऐंशी मुख्याध्यापक व व्यवस्थापन समितीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची आपण आज या ठिकाणी मिटिंग घेतली. या मिटिंगमध्ये या ज्या मार्गदर्शक सूचना आलेल्या आहेत त्या अनुषंगाने शालेच्या कॅम्पसमध्ये सी सी टी व्ही लावणे असेल, तक्रारपेटी असेल, कॅरेक्टर व्हेरी व्हेरिफिकेशनबाबतच्या ज्या सूचना आहेत <clears throat> व एकंदरीत आपल्या शाळेतील जे काही मुलं असतील, मुली असतील यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देऊन ज्या काही आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत त्या बाबतीत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. यामध्ये निश्चितपणे शिक्षकांकडून किंवा मुख्याध्यापकांकडून देखील आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे सजेशन्स आणि त्यांच्या काही अडचणी देखील आहेत तर त्या बाबतीत देखील या ठिकाणी चर्चा झालेली आहे व निश्चितपणे सर्व मुलं असतील, मुली असतील यांच्या सुरक्षिततेकरता खोपोली पोलीस स्टेशनमार्फत त्या ठिकाणी पेट्रोलिंग नियुक्त करणे असेल आणि प्रत्येक पोलीस स्टे प्रत्येक शाळेमध्ये आपले जे अधिकारी आहेत तर त्या ठिकाणी व्हिजिट देत आहेत. तर निश्चितपणे या माध्यमातून आपल्या खोपोली भागातील मुलींची असेल किंवा महिलांची असेल तर सुरक्षतेला प्राधान्य देऊन आमचं काम करणे या ठिकाणी चालू आहे.
या प्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकूर, पूजा चव्हाण, खोपोली नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी गौतम भगळे उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.